मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और
महिसागर नदीवरील पूल कोसळल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू तर 3 जण जखमी झाले आहेत. दरम्यान मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात असून 2 ट्रकसह 5 वाहने नदीत बुडाल्याचे सांगण्यात येत आहे. स्थानिक प्रशासनासह अग्निशामक विभागाचे पथकही घटनास्थळी पोहोचले असून गोताखोरांच्या मदतीने नदीत पडलेल्या लोकांचा शोध घेतला जात आहे. पांढरा पोलीस निरीक्षक विजय चरण यांनी सांगितले की सकाळी 7:30 वाजता गुजरातमधील महिसागर नदीवर बांधलेल्या पुलाचा एक भाग कोसळला आणि अनेक वाहने नदीत पडली. 2 ट्रक, 2 व्हॅनसह अनेक वाहने नदीत बुडाली आहेत. आतापर्यंत 4 जणांना वाचवण्यात यश आले आहे.